नमस्कार, स्वागत आहे तुमचं shree shiv creation मध्ये. आज तुम्हाला असं वाटत असेल की मी तुम्हाला ब्लाऊज पीस, पेटीकोट, तुम्ही माझ्या मागे बघत असणार की ही सर्व व्हरायटी दाखवणार आहे, पण मी आज तुम्हाला ही व्हरायटी नाही दाखवणार. आज मी तुम्हाला नाईटीची व्हरायटी दाखवणार आहे. नाईटीमध्ये जसं की तुम्हाला माहिती आहे की आपल्याकडे जी स्टार्टिंग प्राइस आहे 65 रुपयापासून जे नाईटीमध्ये सुरुवात होऊन जाते. हे बघा, याप्रमाणे बघू शकता की हे जे लायक्रा फॅब्रिक मध्ये ही नाईटी येणार 65 रुपयाला. याच्यानंतर जे एक ही व्हरायटी येते, जसं की लायक्रा कॉटन मध्ये व्हरायटी येते. याप्रमाणे बघू शकता की जसं प्रिंटेड मध्ये मल्टी प्रिंट व्हरायटीला म्हणतात. हे बघा, जसं की प्रिंटेड मध्ये व्हरायटी आहे, याप्रमाणे पॅटर्न मध्ये येणार. आणि त्याच्या पुढे एक हे बघा, नाईटीमध्ये पण कसं आहे की फॅब्रिक वेगवेगळे येतात, जसं की जे हे लायक्रा कॉटन गेलं, त्याच्यानंतर जे होजेरी कॉटन, प्युअर कॉटन, म्हणजे याच्यात काय फॅब्रिक खूपच क्वालिटीचं फॅब्रिक येतं. त्याच्यानंतर हे बघा, ही जी व्हरायटी तुम्हाला दाखवते होजेरी कॉटन मध्ये नाईटी आहे. या सर्व व्हरायटीमध्ये कसं आहे की म्हणजे डिझाईन वेगवेगळे येतात की 3-3 पीसची मॅचिंग येते, त्याच्यात काय डिझाईन भरपूर येतात. एक व्हरायटीमध्ये कमीत कमी 25 ते 30 डिझाईन राहतात. त्याच्यानंतर एक हे बघा, जसं ही जी व्हरायटी आहे होजेरी कॉटन मध्ये नाईटी येणार आहे. हे बघा, याप्रमाणे तुम्ही बघू शकता, जसं की हे जे डार्क कलर मध्ये नाईटी आहे, याच्यात बिन कलर म्हणजे याच्यात कसं आहे कलर पण वेगवेगळे येतात, लाईट डार्क दोघं प्रकारचे याच्यात जे कलर येतात. त्याच्यानंतर एक हे बघा, जसं हे जे लाईट प्रिंट मध्ये नाईटी आहे, हे बघा याप्रमाणे जे हे लाईट कलर मध्ये नाईटी आहे प्रिंटेड मध्ये, याप्रमाणे तुम्ही पॅटर्न पण बघू शकता. याच्यामध्ये कसं जसं की बटन पॅटर्न मध्ये वेगळे चेन पॅटर्न वाली येते, हुक पॅटर्न वाली येते. नाईटी मध्ये पण आपल्याकडे कसं आहे व्हेरायटी वेगवेगळी येते. याप्रमाणे तुम्ही बघू शकता की याच्यामध्ये जसं हे बघा, ही जी तुम्हाला प्रिंट वाली दाखवली नाईटी, याच्यात याप्रमाणे डिझाईन आहे. जसं हे मी तुम्हाला होजेरी कॉटन, लायक्रा कॉटन ही व्हेरायटी दाखवली. याच्यानंतर जे तुम्हाला मी दाखवतो प्युअर कॉटन मध्ये, प्युअर कॉटन मध्ये पण आपल्याकडे जी स्टार्टिंग प्राइस आहे फक्त 110 रुपये पासून जे नाईटी मध्ये सुरू होऊन जाते. याप्रमाणे बघू शकता ही जी नाईटी आहे फक्त 110 रुपयाला आहे. रेट पण तुम्ही बघू शकता की मार्केटपेक्षा तुम्हाला आपल्याकडे जे रेट आहे ते रिझनेबल रेट मध्येच कोणती पण व्हरायटी येणार. त्यानंतर एक हे बघा, जसं की तुम्ही बघू शकता की प्रिंटेड मध्ये याप्रमाणे नाईटी आहे. हे बघा, जसं की प्रिंटेड मध्ये पण कसं कॉटन वेगवेगळे येतात, प्युअर कॉटन येतं, मिक्स येतं. त्याच्यानंतर कॉटन मध्ये पण म्हणजे काय व्हेरायटी वेगळी येते, त्याप्रमाणे मी तुम्हाला व्हेरायटी दाखवते. आणि याच्यामध्ये पण कसं आहे म्हणजे मॅचिंग आहे, हे बघा तुम्हाला दाखवलं मी की याप्रमाणे काय 3-3 पीसची मॅचिंग येते. याप्रमाणे तुम्ही मॅचिंग पण बघू शकता. जसं की ही जी व्हरायटी तुम्हाला दाखवते कॉटन मध्ये, कॉटन मध्ये काय 5-5 पीसचा सेट होतो याप्रमाणे. जसं हे बघा, याच्यात कसं आहे मिक्स प्रिंट आहे सर्व. हे बघा याप्रमाणे 5-5 पीसची याच्यामध्ये कसं मॅचिंग राहते, म्हणजे डिझाईन सेम येणार, फक्त जे कलर आहे याच्यामध्ये ते वेगळे येणार. त्याच्यावरून पुढे हे बघा, जसं ही व्हरायटी तुम्ही बघू शकता की सॉफ्ट कॉटन मध्ये नाईटी आहे. हे बघा, हे पॅटर्न तुम्ही बघू शकता. नाईटी मध्ये काय आहे ते मी तुम्हाला जे पण दाखवते फक्त सॅम्पल आहे. अजून तुम्हाला जास्त व्हरायटी बघायची तर स्क्रीनवरती नंबर दिलेला आहे, तुम्ही कॉल करून नाईटीची रेट, फॅब्रिक, कोणती व्हरायटी आपल्याकडे मिळते ते सर्व तुम्ही जे व्हॉट्सअपवर मागवू शकता. त्याच्यानंतर हे बघा, जसं हे प्रिंटेड मध्ये जी व्हरायटी येणार, हे बघा याप्रमाणे ही व्हरायटी तुम्ही बघू शकता. याच्यामध्ये पण काय साईज पण वेगवेगळी येते, जसं की XL, XXL, 3XL पर्यंत जे आपल्याकडे नाईटी मध्ये साईज आहे, 3XL आहे, त्याच्यानंतर फ्री साईज आहे. म्हणजे नाईटी मध्ये पण साईज जे पण साईज येते सर्व साईज आपल्याकडे जे अवेलेबल राहतात. त्याच्यानंतर एक हे बघा, जसं नाईटी मध्ये मी तुम्हाला दाखवलं की याप्रमाणे सेट येतो, लाईट डार्क कलरचा सेट येतो. डिझाईन पण तुम्ही बघू शकता की याप्रमाणे काय याच्यात वेगवेगळे डिझाईन येतात आणि पॅटर्न पण तुम्हाला वेगवेगळे येणार.
याच्यामध्ये कसं तुम्हाला अजून दररोज नवीन व्हरायटी पाहिजे तर त्यासाठी काय तुम्ही श्री शिव क्रिएशन युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. म्हणजे कसं राहतं की जे पण आपल्याकडे 2 ते 3 दिवसामध्ये काय नवीन नवीन कलेक्शन येत राहतं, तर त्यासाठी काय तुम्हाला नवीन कलेक्शन पाहायचंय तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर काय जे पण नवीन कलेक्शनचा अपडेट आहे तुम्हाला रोज येत राहील. धन्यवाद.